विद्यार्थी मित्र हो, C I A S Nagpur च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं आहे स्वागत. M P S C आयोगाने उत्तरपत्रिकेमध्ये काही बदल केलेले आहेत. हे सुधारित बदल नेमके काय आहेत त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय M P S C आयोगाचं नोटिफिकेशन. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षेच्या सुधारित वृत्तपत्रिके उत्तरपत्रिकेमध्ये M P S C आयोगाने जे बदल केलेले आहेत त्या बदलामध्ये पहिला बदल आहे तो म्हणजे परीक्षा क्रमांकाच्या संदर्भाने. सुरुवातीला परीक्षा क्रमांक हा आठ अक्षरी असायचा, आता तोच परीक्षा क्रमांक सात अक्षरी असणार आहे. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या तीनही टप्प्यावरती हा सात अक्षरी परीक्षा क्रमांक कायम असणार आहे. याचाच अर्थ असा आहे की M P S C आयोगाने पूर्व परीक्षेला दिलेला जो सात अंकी परीक्षा क्रमांक आहे तो कोणत्याच टप्प्यावरती बदलता येणार नाही. विद्यार्थी मित्र हो, आता तुम्ही पाहू शकता तुमच्या स्क्रीनवरती वर्तमानपत्रामध्ये आलेली या बदला संदर्भातली महत्त्वपूर्ण बातमी. पाचवा पर्याय असणार बंधनकारक. वस्तुनिष्ठ परीक्षेच्या संदर्भामध्ये उत्तरपत्रिकेवरती चार वर्तुळ आपल्याला गोल करावे लागायचे. आता मात्र आयोगाने केलेला हा नवीन बदल अर्थातच तुम्हाला असणार आहेत पाच पर्याय आणि या पाचही पर्यायांपैकी तुम्हाला एक योग्य उत्तर या उत्तरपत्रिकेमध्ये नमूद करणं अत्यावश्यक आहे. अर्थातच जर तुम्हाला एखादा प्रश्न स्किप करायचा असेल तर आता तो स्किप करता येणार नाही, म्हणजेच तुम्हाला उत्तराचा पाचवा पर्याय निवडावा लागेल आणि जर तो उत्तराचा पाचवा पर्याय तुम्ही निवडला नाही तर तुमचे झिरो पॉईंट पंचवीस म्हणजेच एक तृतीयांश मार्क्स तुमचे मायनस केले जाणार आहेत. हा बदल आयोगाने उत्तर पत्रिकेमध्ये केलेला आहे, याची नोंद आपल्याला घ्यायची आहे. स्क्रीनवरती तुम्हाला या बदलाच्या संदर्भातली माहिती दिसते. उमेदवार जर एखादा प्रश्न संभ्रमात असेल आणि उमेदवाराला त्या प्रश्नाचं अचूक उत्तर माहिती नसेल तर तुम्हाला पाचव्या क्रमांकाचा जो पर्याय आहे तो गोल करायचा आहे, जेणेकरून जर तुम्ही एखादा प्रश्न स्किप केला तर स्किप केल्यामुळे तुमचे झिरो पॉईंट पंचवीस हा मार्क्स वजा होऊ शकतात. विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे M P S C आयोगाकडनं राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि या जाहिरातीला अनुसरून फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी अर्ज नोंदणी करणे आहे आणि या अर्ज नोंदणी करत असताना एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात ठेवायची, ती म्हणजे पूर्व परीक्षेचा फॉर्म भरत असतानाच मुख्य परीक्षेचा वैकल्पिक विषय तुम्हाला नमूद करणं अत्यावश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्व परीक्षेचा फॉर्म भरत असताना भाषेचं माध्यम, तुम्ही कोणत्या भाषेमधून पेपर देणार आहात ते सुद्धा इथं नमूद करणं अत्यावश्यक आहे. आणि भाषा माध्यम आणि ऑप्शनलचा विषय तुम्हाला परीक्षेच्या कोणत्याच टप्प्यावरती बदलता येणार नाही. M P S C राज्यसेवा आयोगाकडनं ही जी पूर्व परीक्षा आयोजित केली जाणार आहे ही पूर्व परीक्षा असणार आहे एकतीस मे दोन हजार सव्वीस रोजी आणि या पूर्व परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अगोदरच आपला फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी नमूद करायच्या आहेत. पहिली म्हणजे ऑप्शनल विषयाची अचूक निवड. एकदा निवडलेला ऑप्शनल विषय परीक्षेच्या कोणत्याच टप्प्यावरती तुम्हाला बदलता येणार नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्व परीक्षेचा फॉर्म भरत असतानाच तुम्हाला भाषेचं माध्यम निवडण्यात आवश्यक आहे. लक्षात ठेवा, वीस जानेवारी दोन हजार सव्वीस.